वर्षभराचं दोन हजार चोवीस मध्ये मीच काम केलं सर. दोन हजार पंचवीस मग ते सर, मग ते मग तसं कसं सर?
ते मला माहिती आहे, ते नका सांगू. तुम्हाला प्रश्न विचारा. नाही, कसं आहे, ऐका ऐका ऐका, पार्श्वभूमी सोडा, मला सगळे माहिती आहे.
त्याची पार्श्वभूमी पार्श्वभूमी सांगितलं ना.
तुम्ही काय जम्प ऑन the jump केलं, ठीक आहे.
हा हा
तुम्हाला जम्प ऑन the jump केलं. तुम्हाला मी काय बोललो होतो, इलेक्शनच्या टेंडर आपल्या सेपरेट निघणार, तुमचं सेपरेट आहे इलेक्शनचं टेंडर.
ठीक आहे सर. माझा तोच प्रश्न आहे, तो माझा तोच प्रश्न आहे sir. Take it easy sir, please. माझी विनंती एवढीच आहे की जर एखादा वेंडर तुमच्याकडे वर्षभर काम करत असेल तर जोपर्यंत तुम्ही बाकी पार पडत नाही, मी तुम्हाला म्हणजे असं याच्याबरोबर विनंतीच करतोय करत नाही, तोपर्यंत तुम्ही काळजी वाहून त्या माणसाकडून काम करून घेऊ शकत नाही का जो माणूस तुमचा अधिकृत पुरवठादार आहे. पहिली गोष्ट, ज्या जो माणूस आता काम करतो तो कालच्या निविदेमध्ये बाद झालेला आहे, तो कोणत्याही शासकीय कामामध्ये तो भाग घेत नाही आणि तो त्याच्याकडे डॉक्युमेंट या
नाही, बाद झाला नाही ते विषय नाही. तुम्ही बाद कधी झाले? हे कधी बाद झाले?
कोण?
तुमचा भाचा कधी बाद झाला? त्यांनी फॉर्म भरला होता का?
नाही, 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 नाही. माझं म्हणणं असं, हा तो प्रक्रियेमध्येच नाही आला ना.
कसं आहे, तुमच्या दोघांचे वैयक्तिक भांडण आहे, तुम्ही आमच्या इलेक्शन मध्ये नका आणू.
वैयक्तिक कसं आलं सर? आमचं इंडिव्हिज्युअल कसं आलं सर? प्लीज टेक it. माझं काय
नाही नाही नाही, तुम्ही टेक it easy घ्या. तुम्हाला स्पष्ट सांगतो, मी तुम्हाला त्याच वेळेस सांगितलं होतं रेग्युलर निविदा काढताना.
बरं, आता आता तुमचं हा बोला.
माझं ऐकून घेता का तुम्ही? तुम्हाला त्याच वेळेस मी काय सांगितलं होतं, इलेक्शनची निविदा सेपरेट निघणार, निघाली का नाही निघाली?
हो, निघाली.
ठीक आहे. कधी आहे? बाराला ओपनिंग आहे.
बारा, बिलकुल.
तुम्हाला कोणी बंद केलं का भरायला?
नाही, बिलकुल नाही.
त्यांना कोणी आम्ही थांबवलं का भरायला?
नाही नाही.
ठीक.
हा, मग आमची तीच विनंती ह्या ह्या
हा, ज्या दिवशी आपण टेंडर काढलं नवीन, त्या दिवशी तुमचं टेंडर संपलं. ठीक आहे. आम्ही काय करणार, आता जे इलेक्शनचं आहे, आम्ही इलेक्शनचं टेंडर काढलेलं आहे. आता आम्हाला बारा तारखेपर्यंत कोणाकडनं काम करून घ्यायचंय, जो इमिजिएटली आम्हाला अवेलेबल असेल, जो आम्हाला तहसील ऑफिसचा येत असेल.
नाही तर आम्ही मी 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 रेग्युलर तुमच्या पुढे असेल, तुम्ही मी अवेलेबल नाही का तुम्हाला? मी तुम्हाला अवेलेबल नाही का? म्हणजे म्हणजे माझं म्हणणं प्रेशर आहे, विनंती विनंती करतो, प्रेशर नाही.
नाही, तुम्ही आमच्यावर प्रेशर कसं आणता की इलेक्शनच करा?
तुम्ही एवढं सांगा की तुम्हाला माझा अधिकार संपला विषय.
काय
तुम्ही मी कोणाकडून काम हा माझा अधिकार आहे, संपला विषय. मग
माझा अधिकार आहेच ना, पण मी थोडं बेकायदेशीर काही केलंय का?
हो, माझं म्हणणं ना, मी मी सांगतो, मी तुमचा रेग्युलर वर्षभरासाठी मंडप पुरवठादार आहे.
काय केलं बेकायदेशीर सांगा मला.
दोन हजार चोवीस मध्ये माझी निविदा होती, दोन हजार पंचवीस मध्ये माझीच निविदा आहे. जोपर्यंत नवीन तुम्ही वर्क ऑर्डर देते जुन्या माणसाला काम करावं असं
तुम्ही ऍप्लिकेशन दिलं का मला मुदत वाढ वाढवा म्हणून?
माणूस चालू चाल.
केलं का
काय काय म्हणले
सर, पहिली बात तर काय माहिती का, हे यांचं टेंडर म्हणजे कसं, नगर म्हणजे यांची मक्तेदारी, हे सालोन सालापासून हेच टेंडर करते.
ऍप्लिकेशन?
मग आता हे आहे, ते शाहरुख भाई आहे, तो शर्मा आहे, हे आहे, मग इतर लोकांना बी टेंडर भेटलं पाहिजे. ही मक्तेदारी असल्यासारखं करते त्यांची.
ते आता आमच्यावर प्रेशर आणतायत असं मला वाटायला
सर?
नाही नाही, प्रेशर
लागलं.
प्रेशर प्रेशर काय
कशी
सर, तुम्ही ऍक्शन घेऊ शकता लिगल प्रमाणे.
प्रेशर आणलं सर? सर सर प्रेशर काय आणलं सर?
हे थांब ना.
प्रेशर काय आणलं? आम्ही काय
तुम्ही आणि कोणाला यांचं काम पटत नाही.
नाही, तुम्ही मला व्हॉट्सअप
आम्ही आम्ही
शे-
मेसेज पाठवले, मी जिल्हाधिकाऱ्यांवरती एफ आय आर केली, हे केलं, हे काय?
नाही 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 सर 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 माझी
हे शहरातल्या लोकांना यांचं काम पटत नाही सर, आणि यायला काम देऊ नका कोणाला देऊ सर, पण शहरातल्या लोकांना यांचं काम पटत नाही. तुम्ही बिलकुल यायला नाही तर आम्ही यायला कामच करू देणार नाही आंबडमध्ये पुन्हा.
सर.
यायला काम देऊ नका सर तुम्ही.
सर, आम- बरं का, आमची एवढीच विनंती आहे सर.
आमची रिक्वेस्ट आहे, हंबल रिक्वेस्ट आहे सर तुम्हाला.
तुमचं कसं आहे, वैयक्तिक वाद आहे आणि तुम्ही काय करता ते आमच्यावर नका काढू. आम्ही हे
नाही
हा असं
नाही करणार.
नाही सर, आम्ही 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 व्यक्तिगत काही बोललोच नाही दोघं तुम्हाला सर. आमची आम्ही एवढीच विनंती केली की जर अ, जोपर्यंत तुम्ही नवीन ही प्रक्रिया
हे काय वैयक्तिक नाही तर काय, माझ्या व्हॉट्सअपला
मी सर यांच्या पोराला सर
व्यक्तिगत व्यक्तिगत
का टाकलं?
आज यांच्या पोराला फोन लावला, यांचं पोरग काय म्हणते, याच्या नावावर आम्ही प्रॉपर्टी केली, आमची प्रॉपर्टी खाली म्हणजे शिवाय देऊन मला म्हणते तू.
नाही सर, जाऊ द्या, व्यक्तिगत
हे हे माझ्याकडे
साहेब पाच
व्यक्तिगत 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 आपण व्यक्तिगत बोलतोय का इथं?
रेकॉर्डिंग आहे, रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे. असं
आम्ही आम्ही शिवसाहेबांना फक्त आमची बाजू मांडतोय.
नाही, माझं मानणं ते बरोबर आहे तुमचं.
ते बाजूच मांडतायत ना.
हा, फक्त माझी बाजू मान्य.
तुमचे शिवसाहेब जे हे काही काय करू द्या दुसऱ्याला बी.
नाही नाही, माझी सर,
अरे तुम्ही कसं करताय?
हा आणि शर्माजी, शर्माजी हे बघा, खरं तर परिस्थिती त्या राजू शर्माला काम द्यावं, तो ब्रेन हॅमरेज येतो खरा तर
मला तुम्ही एक वाक्यात सांगून द्या आम्हाला, बरं का? तुम्ही एक वाक्यात सांगून द्या आम्हाला की अहो
कोण राजू शर्मा?
तो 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 दुसरा त्याचा सर ब्रेन हॅमरेज आहे ना, माणसाची खरी गरज आहे या दोघा तिघायला.
सर, मा- माझी एक विनंती आहे, आम्ही सर, आमची एक विनंती, वर्षभर आम्ही जीएसटी भरतो, रिटर्न भरतो, याचा काहीच फायदा नाही का आमचा मग सर?
आणि फायदा यांचं कसं माहिती आहे का सर?
त्याचा काय संबंध आहे जीएसटीचा बीएसटीचा?
मी काय करण्यासाठी सर, मग एखादा माणूस शासकीय कामात
जो शासकीय काम करतो त्याला सगळे डिडक्शन भरावंच लागते.
बरोबर आहे का नाही? मग आमची एकच विनंती शेवटची, का तुम्ही हे जे काम देताना त्यांचे त्यांचे काही निकष तपासलेत का तुम्ही?
हो, आम्ही तपासलेत सगळे.
हा, मग ते आम्हाला त्याची एक प्रत
झालं
ठीक आहे, ऍप्लिकेशन करा, आरटीआय मध्ये करा, तुम्हाला सगळं देतो मी.
हा?
ऍप्लिकेशन करा, आरटीआय करा, तुम्हाला सगळी माहिती देतो मी.
ते
हे आणि गोष्ट लक्षात घ्या, हे काय की मी तुमचे वैयक्तिक भांडणं काढायची नाही. आता ऐका, मी आता सहन केलं, ठीक आहे, इलेक्शनचा पहिला दिवस आहे,
व्यक्तिगत बोललो नाही
बरोबर बरोबर.
तुम्ही खाली आले, खाली मला डिस्टर्ब करायचा प्रयत्न केला, तुम्ही तीनदा तुम्हाला सांगितलं, तहसीलदार साहेब आले, परत तुम्ही आले.
आणि नाहीच केला सर आम्ही. तुम्ही उगा-
राजू शेठ, तुम्ही आता साहेबाला काय म्हणलात की बाबा साहेब मी तुम्हाला फक्त माझी व्यथा सांगायला आणि परत तुम्ही म्हणता द्या मग लेखी स्वरूपात, म्हणजे याचा अर्थ तुम्ही साहेबाला ब्लॅकमेलच करलात ना.
हो. आज मग नाही नाही, ऐका ना, मग ऐका, नाही नाही नाही, तुम्ही तुम्ही साहेब एक काम करा ना,
नाही, तुम्ही प्रेशराईज करून करू नका.
लेखी
तुम्ही
एक अरे मी मी साहेब मी मी आता नाही, अरे ऐका ना, तो माझं म्हणणं आहे, आप- आप- आपण व्यक्तिगत बाहेर बोलू, मी फक्त साहेबांशी बोलतो प्लीज.
स्वरूपात द्या, मग ते तुम्हाला काय म्हणायला लागले की तुम्हाला माहिती पाहिजे तर तुम्ही माहिती आहे खाली माहिती मागा ना. नाही नाही व्यक्तिगत नको बोलू तुम्ही, साहेबाचाच प्रश्न आहे, तुम्हाला कामच द्यावं नाही आम्ही म्हणतो सरळ म्हणतो तुम्हाला आंबडचं काम देऊन येते, कोणाला द्यावा इतर
हा नाही नाही, असं कसं म्हणताय तुम्हाला?
साहेब मला काय म्हणत माहिती दुपारी आता काम चालू असताना माझं नाही मला पार्टनर गेले तो तुला जीव मारून टाकतो मी. हा बस साहेब, हे चांगलं आहे साहेब, लाज वाटत नाही, लाज.
ही खरी गोष्ट आहे, ही खरी गोष्ट आहे.
तुम्ही तुम्ही राजू शर्मा तुम्हाला जर धमकी द्या, तुम्ही तुम्हाला
हा?
पोलीस स्टेशन, पोलीस स्टेशन,
कोण दिली?
वैयक्तिक विषय नाही.
अरे कोण असं धमकी देईल काय आहे असं?
हा?
हा?
साहेब माझ्या जीवावर म्हणजे शासकीय काम चालू
अरे तू गप ना, तुमचा
ए तू घबरे शांत बस.
ठीक आहे, मला
बरं, अशोक
हे बघ या देशा
एवढा वेळ नाही. तुम्हाला काय माहिती मागायची लेखी मागू.
बरं चला
या बरं,
लेखी बरोबर द्यायचं, लेखी घ्या.
हा चल. राजशेठ, आणि असं कुठं जमतं का?
चला रामशेठ, चला तुमच्या
असं तुमचं अवघड आहे हो.
या बरं,
देतो, चला बोलू आपण, कशाला
तुम्ही दोन्ही एवढ्या
कृपया या.
साहेबाला डिस्टर्ब करता, चलो चला.
लोकांना विनंती करतात, ब्लॅकमेलिंग बी करतात तुम्ही.
बर बर बर, नाही, ब्लॅकमेलिंग झालं का बाबा?
चूक आहे तुमचं.
हो ना, आम्हाला वाटलं आम्हीच ब्लॅकमेल काय पण तुम्ही करायला लागला.
काय तुम्ही तुम्ही.
तुमचं अवघड आहे.
मी कोणाला घाबरत नाही, ब्लॅकमेल असो काही
नाही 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 सांग
नाही नाही
असो.
नाही नाही सर, काय होतं माहिती आहे का, कदाचित निळा रुमाल पाहिला कधी ते ब्लॅकमेलर, पण आज आम्हाला यांचे शब्द ऐकून आम्हाला वाटायला की नाही आमच्या इतर बी कुणीतरी अधिकारी लोकांना
सर, नाही नाही सर, आम्ही तुम्हाला घाबरण्यासाठी अशोक भाऊ सर
अरे तुम्ही आंबेडकर जयंतीला एक एकच मंडप टाकीतात, कधी आलं किती बिल काढतात हो?
परेशान करते.
तुमचं काढायचं तर माहिती आहे आम्ही.
पहा तुम्ही चेक करा, चेक करा तुम्ही, कधी चेक करा.
हा, पण आम्ही त्या बारा भानगडीत जातच नाही.
या शाहरुख भाईला काम दिलं आम्ही, पण यायला काम दिलं नाही.
तुम्ही एक वर्ष हे साहेबाला इथे येऊन दोन तीन वर्ष झाले.
एक टेंडर असताना.
साहेब, आमचा कधी सिंगल अर्ज आला कधी? हालाकी आम्ही चळवळीचे लोक, पण हे असे नंगे काम कधीच नाही केले आम्ही.
नाही नाही, आम्ही आम्ही काय बोल, आमचं विनंती आहे.
ऐका ना, तुमचं जे असेल ना ते तुम्ही कृपया बाहेर करा.
चला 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 चला.
या मग.
आता काय काय विचारायचं
ठीक आहे, धन्यवाद.
साहेब? आता मग आमचे सर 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 आता याच्यामध्ये तुम्ही झेरॉक्सचे, फोटोग्राफीचे
ते आपल्याला ऐकूनच ब- तोंड बंद करायचं ते. तुम्हाला काय असं वाटतं ना, पूर्ण मला लेखी द्या, तुम्हाला पूर्ण माहिती देणार मी.
नाही नाही काढणार का आपण निविदा काढणार का म्हणलं थोडं सांगा दोन मिनिटं.
मी तुम्हाला काढली निविदा काढली, माझ्या अधिकारामध्ये जेवढा खर्च आहे तेवढा करणार, जे वरती जाईल त्याची निविदा काढणार. ठीक आहे. आणि कृपया शर्मा, तुम्ही मला नियम नका सांगू.
मी नियम सांगेल विचारतो सर, आम्ही नियम सांगितलं नाही सर.
खाली तुम्ही काय बोलले मला माहिती आहे.
काय बोला सर मी?
तुमच्या नियमामध्ये काय आहे हे सांगा, हे करा.
नाही विचार नाही साहेब, ऐका ना, एवढं मोठं काम सर तुम्ही तुमच्या म्हणजे ह्याच्यात देऊन टाकलं सर. आम्ही काम चालू नाही सर, खाली खाली काम चालू
कुठं कुठं देऊन टाकलं, काय दिलं,
सर, मला फक्त एवढंच एक
नाही
किती दिवसाचं काम
विचारायचं आहे.
सर.
आहे ते तुम्हाला माहिती आहे का?
तसं नाही
नाही, पहिली गोष्ट तुम्ही पाय माझ्याकडे आले का? किती दिवसाचं काम दिलं, काय दिलं, असं काय बोलले का तुम्ही?
काय सर? अरे नाही नाही तुम्ही सर, तुम्ही आल्यानंतर सर
एका शब्दाने बोलले का तुम्ही?
सर, मला मला
नाही, ठीक आहे.
आम्हाला थोडं सर
मला आता एक काम करा, तुम्हाला जे काय बोलायचं ना मला लेखी द्या. मला तुझ्या तुमच्याविषयी वाद घालायचा नाही, मला माझं इलेक्शन करायचं.
सर यांचं
तुमच्या वैयक्तिक
सर फक्त
हे
स्वार्थासाठी काही इलेक्शन होत नाही.
अं, बरं का सर, हा एक पत्रकार म्हणून फक्त एवढंच अं, मला एक विचारायचं आहे.
हे सर
निवडणूक प्रक्रियेसंदर्भात आपलं जे शासकीय टेंडर असायला पाहिजे ते निघलंय का निघणार आहे?
निघालंय बारा तारखेला त्याची शेवटची डेट आहे.
कशा कशाचं निघलं विचारा सर?
बरं, तेवढं एक सांग म्हणलं बरं.
मंडपचं निघालंय, पेपरला ऍड आहे त्याच्या दोन.
सर जेवण वगैरे
नाही निघालं ते आणखी
बरं, त्या निविदा अजून पारित झाले उघडून त्याचे?
नाही झाले आणखी, गुलदस्ता तसं आहे, हे भरू शकतात आणखी.
हां हां, अजून वेळ आहे ना समजा? वेळ आहे सर. हां.
हे समजलं का? कसं आहे, काहीतरी गाय गायडन्स करायचं आणि काहीतरी विचित्र गोष्ट घडवून आणायची.
नाही पण नाही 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 एक एक मिनिट. आम्ही आम्ही सर
सर, झेरॉक्स स्टेशनरीचं निघणार आहे का टेंडर इलेक्शनचं वेगळं?
स्टेशनरी तर नाही निघणार, स्टेशनरी आम्हाला एवढी लागतच नाही,
झेरॉक्स वगैरेचं
झेरॉक्स सर
झेरॉक्स पण नाही लागणार.
सर, जे हे जे पी डी एफ यादी जे दिलेली आहे.
पीडीएफ आम्ही कोणालाच नाही दिली, पीडीएफ आमच्याकडेच आहे.
बरं, मग ते मग विशिष्ट लोकांकडे कसं काय आहे?
ते तुम्ही बघून घ्या, मला सांगा कोणाकडे गेली पीडीएफ,
मी माझ्याकडे
देऊ
दाखवा मला.
Sir, colour P D F दिलेली हे पण चर्चा आहे की म्हाडा कॉलनीमध्ये कोणाकडे तरी दिलेले आहे.
हां, हे त्यांना कृपया कृ हां, कृपया सर.
नाही, तो आमचा रेग्युलर ठेकेदार आहे ना, आम्ही त्याच्याकडनंच काढून घेणार ना.
ते ते
सर, तर एकाच माणसाला
सर मग मी पण रेग्युलर ठेकेदार
तुम्ही कसं म्हणता
दिली तुम्ही, मग दुसऱ्याला का देत नाही?
मी पण रेग्युलर ठेकेदार आहे सर तुमचा.
अहो पण ते टेंडर संपलं नाही ते.
नाही, if you want to single remedy sir.
नाही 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 नाही, तुम्ही
नाही नाही, एक एकाच एकच रेमेडी वापरा सर. सर तुमचा अधिकृत ठेकेदार आहे, मी पण तुमचा अधिकृत ठेकेदार आहे.
त्याचं टेंडर संपलं का? तुमचं संपलंय, तुमचं नवीन टेंडर उघडलंय, बरोबर का नाही?
कोणाचं सर? नाही, माझं नवीन टेंडर उघडलंय सर. हो हो.
ज्या दिवशी आपण नवीन टेंडर
तर नवीन टेंडर नाही तुम्ही माझा आर्थिक सुद्धा उघडलं त्या दिवशी सर तुम्ही तर.
अहो उघडलं, सह्या पण झाल्या त्याच्यावरती, असं कसं म्हणताय?
मग मला अजून वर्क ऑर्डर नाही सर त्याची.
कशी वर पडत ना आचारसंहितेत?
म्हणजे सर ती प्रक्रिया अगोदर झालेली आहे सर. बरं
तुम्हाला मला पत्र द्यावं लागतं, ह्या गोष्टी द्याव्या लागतात.
ही पीडीएफ करायला कसं काय मार्केटमध्ये तुमचं
येणार नाही, आम्हीच दिली प्रिंट मारायला.
कुठून
कुलकर्णीकडे दिली होती आम्ही प्रिंट मारायला.
तुम्ही आता बनवलं
हे आम्ही देतात, हे आम्ही आता सध्या विकतोय. प्रभाग क्रमांक चारची हे.
नाही नाही ते कन्फ्युज होत आहे बोलण्यामध्ये
तुम्ही काहीतरी वेगळा विषय बोलता आणि काही वेगळा विषय सांगता.
सर. याचं म्हणणं असं आहे की
कलर कलर याद्या ज्या आहेत का त्या विक्री आहेत सध्या.
आम्ही विकतोय ते तुम्ही पण घेऊन जाऊ शकता.
नाही नाही अगोदर म्हाडा कॉलनीमध्ये ह्या याद्या एक एक झेरॉक्सवाला पर्सनल विकत होता, बरोबर?
कलर याद्या आहेत.
हाँ, ये होना है हमारा. आणि तुम्हारे पास से नहीं आएगी, वहां से नहीं आएगी.
आम्हीच तिथे ठेवलं होतं, तुम्ही विकायचं असलं तर विका, आमच्याकडनं घेतलं तर आमच्याकडनं घ्या.
बरं, काय चार्जेस आहे त्याचे?
काय ते चार्जेस आयोगाने सांगितलं दोन रुपये.
चार्जेस ठरवून दिलेले का? गव्हर्नमेंटने काय ठरवून दिलेले चार्जेस किती?
हो, दोन रुपये ठरवून दिलेत.
हा, त्यांनी जास्त पैसे मागू राहिले सर.
तुम्ही मला सकाळ कंप्लेंट करायला पाहिजे होती, आमच्याकडे कधी आले तुम्ही?
सर, यादीचं किती सा काय काय चार्जेस लावलेले
दो कलर झेरॉक्स काय तुम्ही देणार सर?
हे बघा, मतदार
यादीचा?
सर, कलर झेरॉक्स काय
यादी फाय ऐका ना,
एक मिनिट, मतदार या- यादीचं चार्जेस.
मतदार यादी जे आहे ब्लॅक अँड व्हाईट साठी दोन रुपये प्रति पेज आहे आणि ब्लॅक अँड व्हाईट साठी पासपोर्ट दहा रुपये, म्हणजे एक पेज पाच रुपये. कलर कलर ठीक आहे.
सर कलर तर मार्केटमध्ये चार पाच होतात सर, मार्केटमध्ये चार पाच होतात, मी स्वतः करतो.
नाही नाही, तुम्ही करता ना, आम्हाला जर जीएसटी आहे, हे सगळ्या गोष्टी आम्ही स्वतः विकतोय.
आम्ही बी जीएसटी भरतो सर,
जीएसटी तो बेर करेल ना सर, जो जो तुमचा वेंडर आहे तो
कोण
मी बी जीएसटी भरतो सर.
आम्ही करतोय, प्रिंट करतोय.
सर आम्ही बी जीएसटी भरतो, आम्ही चार रुपयाला देत नाही.
ये बताओ, ये बताओ, ये बताओ, आपने इनको अर्ज दिए क्या?
क्या आज दिया ना, ठीक है,
काय दिला अर्ज?
इनको पहले तुमने
ठीक है, दिला
कधी दिला अर्ज तुम्ही?
अर्ज दिए?
काल आज दिला.
हा, आज दिला, आमचं संपलं.
आज अपन नहीं बोल सकते उनको, आज अपन नहीं बोल सकते उनको, अपना अधिकार ही नहीं है.
हाँ, फिर कब पूछने का? इलेक्शन होने पर, इलेक्शन होने पर
अपना अधिकार छह दिन के बाद होता नहीं, नहीं, छह दिन अर्ज देने के बाद छह दिन
तो इलेक्शन ही खत्म हो जाना साहब तब तक.
तसं नाही हो, आमच्या मतदार यादीत प्रिंट पण झाल्या गेल्या पण, आणि आता अर्ज देत आहेत.
गेले आणि आता अर्ज देऊन काय फायदा?
नाही सर, मी तुम्हाला मेसेज टाकला किती दिवसापासून मेसेज टाकला व्हॉट्सअपवर,
लेखी आलं पाहिजे
मैसेज
तुम्ही फोन उचलत नाही सर.
आम्हाला.
लेके लेके देना था आपने.
आणि ऑफिस बंद तीन चार दिन से.
नहीं नहीं नहीं, आपने लेके देना था.
नाही नाही, चालू सगळेजण ऑफिसला
ठीक आहे, या बरं आता कृपया खूप झाला, मला एक काम करू द्या फक्त.
सर, अ, मला एक विचारायचं की अ, तुम्ही जसं मला की टेंडर निघणार आहे, पण सध्याला जे कामकाज चालू आहे पूर्वतयारीच्या संदर्भात, सध्याला काय जे स्टेशनरी किंवा पूर्वतयारी करणं गरजेचं आहे, त्या संदर्भात काही जणांना समजा ते काम करतायत तर ते कोणत्या बेसिसवर दिले, म्हणजे अगोदरचे ते त्या प्रक्रियेचा भाग होतात अ, का?
पहिली गोष्ट बघा, इलेक्शनचं काय प्रत्येक गोष्ट जी असते तिथे टेंडर काढणं हे नाही, आपण पेपर टेंडर करतो. काही माझ्या अधिकारामध्ये आपण डायरेक्ट देऊ शकतो, ते आपण दिलं.
हां हां.
फॉर एक्झाम्पल कॅमेरा आहे, ठीक आहे, कॅमेरा मी डायरेक्ट देऊ शकतो, बरोबर का नाही? झेरॉक्स आहे, झेरॉक्स डायरेक्ट देऊ शकतो. आयोगाने काय सांगितलं, दोन रुपयामध्ये काढायचं, आम्ही दोन रुपयामध्ये देतोय. राहिला प्रश्न राहिला प्रश्न विषय कसा स्पर्धेचं काय करायचं मला?
त्यांच्यामध्ये स्पर्धा होत असेल तर
आयोगाने सांगितलं दोन रुपये द्यायचे, मी दोन रुपये देतोय.
ठीक.
मग हे माझं म्हणायचं सर, हा क्रायटेरिया सर मंडप
विषय कसा आहे लक्षात ठेवा. तुम्ही काय केलं, तुम्ही खूप अगोदर पुढे गेले.
म्हणजे
बारा तारखेला आपण टेंडर होतं जे येईल ते देणार होतो आपण. तुम्ही सगळे उचलण्याची गरजच नव्हती.
नाही नाही माझं आमचं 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 म्हणणं ते
बरं झालं का आता तुमचं चालूच राहणार गोष्टी. तुम्हाला काय वाटतं ते मला लेखी द्या.
आता बारा तारखेला फक्त
ठीक,
ठीक आहे सर.
आता सगळ्या समोर निविदा ओपन होईल, त्याचा निविदा असेल तो निषेध
सर सर
येस येणार.
करणार.
अ सर ह्यांना हे लेखी देऊन टाका, ह्यांना हे हे ह्याच्यावर रिसिप्ट घेऊन टाकू आपण.
नाही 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 ते तुमच्या हाताने ते जे निवेदन
तुम्ही देणार, तुमच्या हातात देणार, तुम्ही तुम्हाला द्यायचंय ना तीन तारखेला
सर, हे
आहे ते द्या ते.
देणार.
आमचं निवेदन आहे सर, तर तुमची सही
हा.
ठीक आहे,
करून द्या सर आम्हाला.
ठीक.
शर्मा जी क्या रहता है, जब तक अपने तब तक अपन उनको नहीं बोल सकते ना.
Please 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 आम्हाला सर प्लीज.
तुम्ही त्यांना का नाही बोलून घेतलं? बोलून घ्या.
हाँ,
मग तुम्हीच बोलायचं आणि बाकीच्यांनी बोलायचं नाही का?
नाही नाही, तसं नाही सर, बोल.
नहीं नहीं, नंतर नंतर आपण बोलू शकतो ना, पण कवर लोक बोलू शकतो.
एक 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 मिनिट.
ठीक, या.
चला, thank you sir.
Sir, खाने का टेंडर होने वाला है अभी.
आणि जे आ, काय म्हणतात त्याला, पॉलिटिकल जे असतील त्यांनी कृपया
एक दोन मिनिट, दोन मिनिट सर,
हा, मी
करू नका.
एक मिनिट सर.
पॉलिटिकल बोले तो उसके नाम पे नहीं मिलेगा ना, एजेंसी दूसरे के नाम पे.
सर सर तुम्ही तुम्ही ज्या पेपरला निविदा देत असाल ते पेपरच वाचायला मिळत नाही सर कोणाला पुन्हा.
आम्ही जिल्हास्तरीय देतो.
हा, मला एक सांगा तुम्ही.
ठीक आहे, आता इथून पुढे लोकमत सगळ्याला देऊ.
नाही नाही, माझी विनंती एक आहे का की संबंध कांबळे साहेब, संबंधित ज्या पेपरला तुम्हाला मी पस्तीस वर्षापासून काम करतो सार्वजनिक प्रशासकीय बाबतीत, बरोबर का? तुम्ही जी टेंडर तुम्ही करता त्याची एक वेळ नोटीस बोर्डला का लावत नाही तुम्ही?
लावतो आम्ही.
नाही, दाखवा नोटीस बोर्डला आहे सर.
बघा आमच्या रेकॉर्डला असतंय,
रेकॉर्ड नाही, नोटीस बोर्ड, नोटीस बोर्डला सर.
असतंय नोटीस बोर्डला. आम्ही जिल्हास्तरीय पेपरला देतो एवढ्या मोठ्या. तुम्हाला वाचायचं नाही असं गोष्ट काय?
नाही नाही, मग ते- नाही, त्याचे माझी एक विनंती आहे का सर, मला मी एक साधा प्रश्न म्हणजे नाही, मला एकच उत्तर द्या की आपण हे नोटीस बोर्डला का लावत नाही सर?
तुमचं काय असेल नाही का मला लेखी द्या. आता लावतो आम्ही नोटीस बोर्डला.
सध्या नाही सर, आहे का सध्या?
मागून घ्या तुम्ही, मागून घ्या.
हा? कुठे नोटीस बोर्ड सर? आपलं नोटीस बोर्ड कुठे आहे आपलं?
लावले आम्ही पेपरला दिलं, सगळ्याला माहिती आहे.
नोटीस बोर्ड कुठे सर आपलं सांगा ना मला.
इथं समोर आहे, बघून घ्या.
दाखवा
चला चला, नोटीस दाखवा सर आम्हाला.
लावले
प्लीज, दाखवा ना.
दाखवा दाखवा.
असेल त्यांनी. मी काय दाखवायला काय तुम्हाला हे करतोय?
नाही नाही, दाखवा.
तर एका
किती पाठवा सर कोणतरी आम्हाला दाखवा ना सर आम्हाला.
हा ठीक आहे, पाठवतो.
तुम्ही नोटीस
हा.
जा तुम्ही.
बोर्ड
तुम्हाला मंडपची मी स्वतः सांगितलं का नाही सांगितलं?
नाही सर, तुम्ही सर आम्ही तुम्हाला बिलकुल आम्ही तुमचा सन्मान करून बोलतो, आम्हाला असं आरोप बिलकुल वाटलं नाही.
असं कसं नाही सांगितलं? मग मी तुम्हाला आर्ग्युमेंटली काय बोललो?
आम्ही विनंतीच करतो सर तुम्हाला.
मी आर्ग्युमेंटली तुम्हाला काय बोललो?
आमचा आमचे आमची विनंती म्हणजे आमचं आम्ही सर विनंतीच केली सर तुम्हाला.
मी तुम्हाला आर्ग्युमेंटली काय बोललो? मी पण तुम्हाला विनंती पूर्वक बोलतोय ना. तुम्ही मला दम देताय.
नाही सर, सर नाही मी मी ते सर तसं नाही सर, मी त्याच्यात असं एक एक मिनिट, मी त्याच्यात असं लिहिलं सर की खालचे प्रशासकीय अधिकारी आम्हाला कधी सहकार्य करत नाही, आम्ही वरिष्ठांकडे जर न्याय मागितला आणि आम्ही जर
मी जिल्हाधिकाऱ्यांवरती गुन्हा दाखल केला, मी याच्यावरती गुन्हा दाखल केला. नाही नाही, असंच केलं. मी तुम्ही मला मेसेज टाकला, मी दोन जिल्हाधिकारी तीन चार याच्यावर गुन्हा दाखल केलाय.
सर नाही नाही मी केलं नाही सर, झालं पूर्ण काही ऐका सर, नाही तसं असणार चुकीचं नाही बोलू सर, प्लीज माझी विनंती आहे.
रेकॉर्ड आहे, मी बोलतो तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज पाठवले, धमकी नाही तर काय आहे?
मी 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 नाही मी त्याच्यावर असं स्पष्ट लिहिलं सर, आम्ही जेव्हा जेव्हा काम करतो
मला काय समजत नाही का? मी काय आत्ता बसलोय का? आत्ता जन्मलोय का?
नाही सर, आम्ही धमकी बिमकी धमकी दिलीच नाही सर.
तुमची धमकी काय समजत नाही मला.
मी असं लिहिलं की सर आम्ही एखाद्या खालच्या अधिकाऱ्यांना जर आम्हाला न्याय नाही दिला, आम्ही वरिष्ठांकडे गेलो तर खालच्या अधिकारी नाराज होतात आणि त्याच्यात असं चुकीचं घडतं म्हणून सर असं नाही बोलत सर मी काहीच.
मला समजतं तुम्ही काय बोलले काय कसं नाही बोललं. मी काय आज जन्मलेलो नाहीये.
पाच व्हॉट्सअप काढा सर तुम्ही
नाही नाही, ठीक आहे, तू झालं तुमचं. आता तुम्ही एक एक वाढवताय. मला इलेक्शनचं काम करायचं, तुम्हाला सांगतो, तुम्हाला दाखवतो मी सगळं.
फक्त आपण नोटीस बोर्ड सभासद फक्त सर.
मला इथं पहिले पहिले झालं, मला काम करायचं.
सर आता उद्या उद्या शेवटची तारीख सर टेंडर भरायची, ते पेपर पेपर वाचायला
दोन पेपरला दिले आपण. बघा शिंदेकडे शिंदे करा. आम्ही जिल्हास्तरीय पेपरला देतो, आम्ही जिल्हास्तरीय पेपरला देतो.
हा सर, आम्हाला नाही मान झाला. ठीक आहे, तुमचा अधिकार आहे तो, तुमचा अधिकार आहे सर, तो तुम्ही पण
ठीक आहे का? तुम्ही आता इलेक्शन प्रक्रियेमध्ये अडथळा आणू नका. मी तुम्हाला विनंती करतोय, मला काम करायचं, मला आदेश काढायचे तुझे.
आम्ही काय अर्थ आणला सर? सर, ह्या चुकीच्या घटना घडल्या या का सर?
हा ठीक आहे, ठीक आहे.
सर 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 आपने तीन बजे का टाइम हमको दिए, उसका चार बजे आओगे, फिर हम बात कर रहे हैं आपसे, तो आप फिर बार बार ही बोल रहे आपका
असं नाही ना सर. हे असं का सर?
मला काम आहे.
वाला आपका वाला, ये किस बात में सर?
किती वेळ द्यायचा तुम्हाला? किती वेळ द्यायचा तुम्हाला आता मी?
नहीं सर, असं म्हणलं तो छोटे बात
नाही नाही, या चुकीच्या घटना घडल्या सर समर्थन करायचं का सर?
तुम्हाला अर्धा तास झाला मी बोलतोय तुमच्याशी.
या चुकीच्या घटना समर्थन करायचं का आम्ही?
आता तुम्ही दोघा गोष्टी काय करतात, भांडतायत माझ्या बरोबर.
नाही हो सर, काय भांडण सर? हे बा असं नाही, लाईव्ह होतंय सर, भांडतोय का आम्ही सर?
हे काय भांडण्यासारखं नाही का? काय
विनंती करतो तुम्हाला.
भांडतायत तुम्ही, धमकी देता मला, कलेक्टर गुन्हा दाखल केला मी.
नाही नाही, माझं नाही सर. सर, एक एक सांगा तुम्हाला, हे जे घडलंय चुकीचं नाही का सर?
काय घडलं चुकीचं?
तुम्ही जो तुमचा
ऍप्लिकेशन करा, तुमचे वैयक्तिक भांडण आमच्यापर्यंत नका आणू तुम्ही.
व्यक्तिगत काय सर, व्यक्तिगत त्याचीच का सर?
तुम्ही कोणाला सांगता गुन्हा दाखल करेल, याला मारेल, त्याला आम्हाला फोन करता.
बिलकुल नाही सर. ते तर ते चुकीचं बोलतो काहीतरी, असं कोण करेल का सर? तुम्हाला आम्ही काय आमची काय आम्ही काय सर?
मला काय माहिती खरं खोटं, तुमच्या दोघांचा विषय.
ठीक आहे ना,
सर आपका टाइम देंगे, आपसे बात ही कर रहे सर, वही बात कर रहे, दूसरा कुछ नहीं।
आम्ही तुमचं हा आम्ही काय चुकीचं बोलतो का?
किती वेळ देणार तुम्हाला आता? दिला का नाही वेळ दिला?
माझ्या टेंडर बंद झालेलं आहे अमर भैया, का दुसरं माणूस कसा
दिला का नाही दिला?
सर ये
करतो
वेळ दिला का नाही दिला?
चार पाँच दिन की प्रक्रिया है, बाद में तो इलेक्शन खत्म हो जाते।
सांगा बरं? आम्ही आमच्या.
ठीक आहे ना.
वही वही हमारा जो बोलना था, हमारा जो सुनना था आपसे, इसलिए डायरेक्ट आपसे पूछा हमने।
माझं काय विनंती तुम्हाला आता, तुमचं काय म्हणणं असेल ते मला लेखी द्या, आम्ही तुम्हाला लेखी कळवू.
सर ऍप्लिकेबल पीडीएफ कधी घ्यायची आपली कब देंगे सर?
पीडीएफ कोणाला नाही भेटणार.
नाही, ते कशामुळे नाही देणार, ते कधी देणार मला कधी माहिती होणार?
ऍप्लिकेशन करा ना, तुम्हाला देतो आम्ही सात दिवसामध्ये.
केलं ना सर, केलं.
पीडीएफ आम्ही का दिली नाही, का द्यायची नाही, आयोगाचे कोणते निर्देश आहेत ते आम्ही तुम्हाला देतो ना.
हा हा,
केलं ना तुम्ही ऍप्लिकेशन? या
ते कधी भेटेल सर मला?
सात दिवसानंतर भेटा, येऊन भेटा. आम्ही मार्क केले कोणाला, त्या कर्मचाऱ्याला जाऊन भेटा. या. आणलं काय आणलं? फायनली हा काय रे बाबा?
एक मिनिट.
काय रे?